नमस्कार, Rasika's recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपल्याला बनवायचे मस्त असे मिक्स धान्याचे थालीपीठ. तर सर्वात प्रथम घेतलेलं आहे मी शेंगदाणे, जे भाजून घेतलेले आहेत, त्याची सालही काढलेली आहेत. याच्यामध्ये एक टेबलस्पून घ्यायचे आहे आपल्याला धणे, हे अख्खे धणे आहेत. बडीशोप घ्यायची आपल्याला कच्ची एक टेबलस्पून, मिरची घ्यायची आपल्याला तर सहा ते सात मिरच्या आपण याच्यामध्ये टाकू शकतो. या मिरच्या तिखट आहेत, सो मी इथे जवळजवळ पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. तर थोडेसे आपण बारीक पटकन व्हावं म्हणून तुकडे करून घेते मी. त्यानंतर याच्यामध्ये जवळजवळ आपले पंधरा ते वीस पाकळ्या आपल्याला टाकायचे लसूण. आणि मग हे आपल्याला करायचं आहे एक भरड अशी पेस्ट, छान थोडंसं जे धणे आहेत ते दाताखाली लागतील असे. ते बघा, मी पूर्ण पाणी वगैरे काहीही वापरलेलं नाही आहे, तर अशी भरड थोडीशी पेस्ट मी करून घेतलेली आहे. तर ही साईडला ठेवूया. आणि आता आपल्याला कुठली कुठली पिठं घ्यायची. सर्वात प्रथम घेतलेलं आहे मी ज्वारी. तर ज्वारी आपण ही जवळजवळ दीड वाटी घेतलेली आहे मी. आणि ह्याच्यामध्ये जाणार आहे नाचणी. नाचणीच्या ऐवजी तुम्ही बाजरीसुद्धा वापरू शकता, मिलेट्स आपण कुठलेही वापरू शकतो. तर एक वाटी नाचणी घेतली आणि अर्धी वाटी घेतलेलं आहे बेसन, छान बाइंडिंग यावं म्हणून. आणि याच्यामध्ये जाणार आहे हा मी चॉपरमध्ये बारीक असा कांदा चॉप करून घेतलेला आहे, तो आपल्याला टाकायचा. हे दोन कांदे आहेत मीडियम साईजचे, जे मी चॉप्ड करून घेतलेले. आता हे जे आपण खरडं जे बनवलं होतं शेंगदाणा वगैरे, तर ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करूया. खूप छान टेस्ट लागते अशा पद्धतीने केल्यानंतर, मस्त असं खमंग थालीपीठ तयार होतं. याच्यामध्ये जाणार आहे हळद, एक पाऊण चमचा हळद टाकलेली आहे मी. नंतर याच्यामध्ये जिरं पावडर टाकलेली आहे, तीळ टाकलेले आहेत, कोथिंबीर भरपूर टाकलेली आहे, चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. मग टाकायचं आपल्याला तेल. याच्यामध्ये मी एक पळी तेल घेतलेलं आहे मोहन म्हणून टाकायला. आता हे हातानेच आपल्याला काय करायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित हे सगळे मटेरियल. आणि ती आपण जे शेंगदाण्याची चटणी जी बनवलेली आहे मिक्सरमध्ये ती सुद्धा व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. तर मग असं व्यवस्थित जरा आधी मिक्स करून घ्यायचं आणि मगच पाणी ॲड करून आपल्याला ते पिठाचा गोळा बनवायचा. ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला हे करायचं आहे. खूप जास्त सैल नाही मळायचं आहे आपल्याला, आपल्याला थापून करायचे आहेत. थालीपीठ हे आपण थापून करतो, तर ती व्यवस्थितपणे थापता यावीत आणि परत तव्यावरती व्यवस्थितपणे टाकले, म्हणजे खूप पातळ किंवा नरम होईल असं नाही आपल्याला मळायचं आहे, मीडियम असं मळायचं आहे.
तर थोडं थोडं पाणी टाकून मी ते मळून घेतलेलं आहे. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकूया आणि एक पाच मिनिटासाठी आपण याला भिजतसुद्धा ठेवूया, म्हणजे तोपर्यंत बाकीची तयारी करून ठेवूया. थोडंसंच तेल घेतलेलं आहे, खूप जास्त प्रमाण नाही घ्यायचं इथे तेलाचं. आणि जेव्हा आपण भाजतो यांना तेव्हा मात्र आपण तुपाचा वापर करणार आहोत. याच्यामध्ये आपण वेगवेगळे धान्य वापरू शकतो. आता मी याच्यामध्ये नाचणी वापरली तर तुम्ही ज्वारी आणि बाजरीसुद्धा वापरू शकता. तर छान होतात खूप धान्याचे, पौष्टिकही आहेत. मुलांना टिफिनला देऊ शकता, डिनरमध्ये खाऊ शकता, लंचमध्ये म्हणजे इवन कंटाळा आला असेल काही बनवायचं तर हे आणि मस्त दही किंवा चटणी काहीतरी बनवली तरीसुद्धा खूप छान सुरेख लागतात. थोडा वेळ भिजत ठेवूया. आणि आता हे कपडा लागणार आहे आपल्याला आणि त्याच्यावरती आपण करायला घेणार आहोत. तर हे असं पातळ धोतराचं जसं कपडा असतो तो कपडा होता माझ्याकडे. पाण्यामध्ये हे आधी भिजवून घेतले, ओलं करून घेतले कापड मी, आणि मग पाण्याचाच हात घ्यायचा आहे आणि मग थोडा गोळा जो आहे आपला पिठाचा घ्यायचा, जरा मोठाच गोळा घ्यायचा म्हणजे व्यवस्थित थापता येईल आपल्याला. थोडंसं पाण्याचा हात घेतलाय मी आणि हे अशा पद्धतीने थापायचं. इथे कुठलेही तेल वगैरे काही वापरायचं नाही आपल्याला. थोडीशी कडा असं जॉईंट करून घ्यायचं जर गरज लागली तर, आणि पाण्याचा हात घेऊन याला परत असं थापून घ्यायचं. तर जेवढं तुम्हाला पातळ करता येईल व्यवस्थित तसं करायचं आहे. फडक्यावर केल्याने काय होतं की आपल्याला इझी होतं टाकायला तव्यावरती. हे अशा पद्धतीने थोडेसे आपण होल करून घ्यायचे, जेणेकरून थालीपीठ चांगलं खमंग आणि खुसखुशीत आणि म्हणजे व्यवस्थित भाजून व्हावं म्हणून आपल्याला तूप सोडता येतं त्याच्यामध्ये, म्हणून मग ते होल करून घ्यायचे आपल्याला. थोडंसं तूप टाकलेलं आहे, तवा तापलेला आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने हातावर घेऊन मग हे फडक्यासकट आपल्याला टाकायचे अशा पद्धतीने, आणि मग ते फडका घ्यायचे आपल्याला काढून. याच्यामध्ये हे जे होल आहेत ह्याच्यामध्ये मध्ये असं थोडंसं साजूक तूप मी सोडतीये मस्त, आणि छान दोन्ही साईडने आपल्याला खरपूस खमंग असे भाजून घ्यायचे. थोडंसं झाकण ठेवून शिजवूया मस्त, म्हणजे छान शिजून निघेल. असे पटापट आपण बाकीचे सुद्धा करून घेऊया. आणि मस्त हेल्दी म्हणजे इवन डाएटमध्ये सुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि छानच, कारण की त तेलाचा सुद्धा आपण कमी वापर करतो आणि तूप तर पौष्टिकच आहे. तर अशा प्रकारचे आपण छान असे धान्याचे वेगवेगळे धान्य घेऊन आपण थालीपीठ बनवू शकतो. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.